Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
गणेशवाडीत जातीवंत खिलार पशु प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी येथे श्री लक्ष्मी व श्री मरगुबाई देवीच्या यात्रेनिमित्त खिलार प्रेमी गणेशवाडी यांच्याकडून जातीवंत खिलार पशु प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलं होतं. श्री गणेश पाणीपुरवठा संस्थेच्या आवारात झालेल्या या खिलार जनावरांच्या प्रदर्शनात अनेक पशुपालकांनी आपल्या जातीवंत खिलार पशूंचा सहभाग नोंदवला होता. हलगी कैताळाच्या निनादात वाजत गाजत प्रदर्शनात येणाऱ्या गायी, वासरे, बैलांचे स्वागत करण्यात आले. आदत खिलार कालवड गट, आदत काजळी खिलार कालवड, आदत काजळी व कोसा खिलार खोंड गट, खिलार ओपन गाय गट, काजळी खिलार ओपन गाय गट, खिलार बैल जोडी गट, ओपन गाय गट अशा गटामध्ये प्रदर्शनातील स्पर्धकातून विजेते निवडण्यात आले. त्यांना अनुक्रमे 7001, 5001, 3001 अशा पहिल्या तीन बक्षिसांसह अन्य बक्षिसे देण्यात आली. तसेच पहिल्या तीन विजेत्यांना अनुक्रमे 5 फुटी, 3 फुटी व 2 फुटी अशी ढाल देण्यात आली. गणेशवाडी गाव मर्यादित प्रदर्शनामध्ये आदत कालवड गट, ओपन गाय गट, आदत खोंड गट, ओपन बैलजोडी गट अशा विभागात प्रदर्शन पार पडले. यामधील पहिल्या तीन विजेत्यांना अनुक्रमे 5 फुटी, 3 फुटी, 2 फुटी असे ढाल देऊन सन्मानित करण्यात आलं. गटानुसार विजेत्या स्पर्धकांची नावे पुढील प्रमाणे आहेत. आदत खिलार कालवड गटात प्रथम क्रमांक मनसूर भैया तांबोळी, कवठे एकंद. द्वितीय क्रमांक सुंदर सखाराम पोळ, अतनी. तृतीय क्रमांक दीपक अण्णासो साळुंके, कागवाड. चतुर्थ क्रमांक रोहित प्रकाश जुंजार, म्हैसाळ. आदत काजळी खिलार कालवड गटात प्रथम क्रमांक हनुमंत शिवलिंग सूर्यवंशी, सुरवसे, सांगोला. द्वितीय क्रमांक कृष्णा सुखदेव बागल, गादेगाव, पंढरपूर. तृतीय क्रमांक विक्रम दासू कसवे, पळशी, पंढरपूर. चतुर्थ क्रमांक कुमार पुजारी, खरसुंडी. आदत काजळी व कोसा खिलार खोंड गट प्रथम क्रमांक संस्कार सिद्धेश्वर कांबळे, नंदेश्वर, मंगळवेढा. द्वितीय क्रमांक रणजित हनुमंत जाधव, सिद्धेवाडी, पंढरपूर. तृतीय क्रमांक संजय रामू डिग्रजे, देसाई इंगळी, कागवाड. चतुर्थ क्रमांक महावीर श्रीकांत मालगावे, सिद्धेवाडी, अतनी. काजळी खिल्लार ओपन गाय गट प्रथम क्रमांक आप्पासाहेब शिवाजी घाडगे, बडी शेगाव, पंढरपूर. द्वितीय क्रमांक बालाजी पांडुरंग तारे, ओझेवाडी, पंढरपूर. तृतीय क्रमांक समीर सज्जन नागटिळक, कवटाळे, पंढरपूर. चतुर्थ क्रमांक दत्तात्रय रावसाहेब सरगर, वजरे, सांगोला. खिल्लार ओपन गायगट प्रथम क्रमांक देवन किरण पाटील, वसगडे. द्वितीय क्रमांक शिवाजी सिद्धाप्पा गायकवाड, व्हनवाड, विजयापूर. तृतीय क्रमांक अक्षय धनाजी पाटील, तळंदगे. चतुर्थ क्रमांक अरिहंत अप्पासो मालगावे, कागवाड. पाचवा क्रमांक नवनाथ बाबुराव चौगले, माखवे. खिलार बैलजोडी गट प्रथम क्रमांक अडव्याप्पा शिवाजी हिरेमुळे, रामगोंड हट्टी, हुक्केरी. द्वितीय क्रमांक आदिनाथ चुडापगोळ, कागवाड. तृतीय क्रमांक रावसाहेब कोल्हापुरे, जुगुळ, कागवाड. ओपन वळू गट प्रथम क्रमांक मारुती दिगंबर मस्के, गादेगाव, पंढरपूर. द्वितीय क्रमांक शामराव मासाळ सलगरे, मिरज. तृतीय क्रमांक सतीश आप्पासाहेब हांडे, हुपरी. चतुर्थ क्रमांक रमेश दुंडाप्पा माळी, मुगुळखोड. पाचवा क्रमांक रामचंद्र नाथा जाधव, सिद्धेवाडी, पंढरपूर. सहावा क्रमांक अनिल भाऊसाहेब आजूर, शिवनूर. गणेशवाडी गाव मर्यादित पशु प्रदर्शनामधील विजेते स्पर्धक पुढील प्रमाणे. गाव मर्यादित आदत कालवड गट प्रथम क्रमांक वेदांत शीतल गोरवाडे, द्वितीय क्रमांक संदीप महावीर कोथळे, तृतीय क्रमांक शिवाजी कोळेकर. गाव मर्यादित ओपन गाय गट प्रथम क्रमांक महावीर बाबू गोरवाडे, द्वितीय क्रमांक डॉक्टर सोहन सतीश अंकलखोपे, तृतीय क्रमांक श्रीकांत आप्पासो देवताळे. गाव मर्यादित आदत खोंड गट प्रथम क्रमांक आप्पासो गावडे, द्वितीय क्रमांक राजाराम महादेव भुशिंगे, तृतीय क्रमांक सचिन सुरेश निंगनुरे. गाव मर्यादित ओपन बैलजोडी गट प्रथम क्रमांक बापूसो बनकर, द्वितीय क्रमांक आप्पासो गावडे. सर्व विजेत्या स्पर्धकांना बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी श्री लक्ष्मी देवी व श्री मरगुबाई यात्रा कमिटीच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनामध्ये पंच कमिटी म्हणून महादेव गावडे, तुकाराम भुशिंगे, अमोल गावडे, आप्पासाहेब कुपाडे, महावीर बेडकियाळे, अजित बिराजे, आप्पासो गावडे, सुनील गोरवाडे, रावसाहेब बिरनाळे आदींनी विशेष परिश्रम घेतले. तर सूत्रसंचालन पैलवान गुरुनाथ भुशिंगे यांनी केलं. प्रदर्शनात सहभागी अत्यंत चांगले खिल्लार जनावरे पाहायला मिळाल्याचे समाधान प्रदर्शनास भेट दिलेल्या पशुप्रेमीतून व्यक्त करण्यात येत होते. शिवाय अशा प्रकारचे चांगले प्रदर्शन भरवल्याबद्दल गणेशवाडीच्या खिलार प्रेमींचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.